नमस्कार, परिवर्तन न्यूज 24 मध्ये सर्व महाराष्ट्रातील दर्शकांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत चाकण येथील मेदनकरवाडीमध्ये. मेदनकरवाडीमध्ये या औचित्य असं आहे की आज मेदनकरवाडीमध्ये संत गजानन महाराज यांची 148वी जयंती प्रगट दिन इथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्र, विदर्भात, मराठवाडा, खानदेश येथील सर्वच भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. त्यानिमित्ताने आपण तुम्ही बघतात हे अविरत सेवा करणारे हे सेवेकरी आपल्या पाठीमागे आहे. यांनी 2002 मध्ये इथे गजानन महाराजांची सेवा करण्याचं रोपटं सुरू केलं होतं. त्या निमित्ताने आज बघता इथे भव्य दिव्य इथे बिल्डिंग इथे स्मारक इथे चालू झालेलं आहे. मोठ्या पद्धतीने इथे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया की आपण ही सेवा कशी ते चालू करतायत ते. सर, जय गजानन महाराज. सांगा मला की आपण हे अविरत सेवा केव्हापासून सुरुवात केली?
आपण हे 2002 साली आपल्या ट्रस्टची स्थापना झाली, तेव्हापासून आपण एक 300 ते 400 लोकांपासून हा कार्यक्रम चालू केला. पण आज महाराजांचा 148वा वाढदिवस आहे. जवळजवळ 22-23 वर्ष झाले. आज जवळजवळ 25 ते 30 हजार लोक महाप्रसाद घेऊन जाणार आहेत इथून. म्हणजे जे आम्ही छोटंसं रोपटं लावलं त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे महाराजांच्या कृपेने.
माऊलींनी सांगितलंय की आपल्याला आज 2002 मध्ये यांनी या संस्थेची इथे गजानन माऊलींच्या सेवा करण्यासाठी या संस्थेची स्थापना या सर्व सेवेकरी मिळून केलेली होती. त्या निमित्ताने ह्या अविरत सेवा आजपर्यंत म्हणजे 2026 पर्यंत त्यांची चालू आहे. खरंच त्यांचं कौतुक मानावं तेवढं कमी आहे की गजानन महाराजांची सेवा शेगावला इथे कामानिमित्त आलेले बरेच कामगार MIDCत काम करतात, त्या निमित्ताने ते शेगावला जाऊ शकत नाही. त्या निमित्ताने का होईना या सर्वांच्या निमित्ताने गजानन महाराजांचं दर्शन सर्व भाविकांना या मेदनकरवाडी नगरीत होते. खरंच यांचं एक कौतुक मानावं एवढं कमी आहे. आपल्याला काय वाटतंय गजानन महाराज भाविकांसाठी काय संदेश?
आपल्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की इथला जो प्रसाद आहे महाराजांचा आवडता भाकरी, बेसन, ठेचा, हे प्रसाद इथले भाविक लोक आणि इथले जे सेवेकरी लोक आहे हे खूप आनंदाने करतात आणि महाप्रसाद सेवन सुद्धा करतात. भाकरी करण्याचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जी ज्वारी दळतो ती प्रत्येक घर परत 2-2 किलो प्रत्येक महिला आमच्या इथून घेऊन जातात आणि मोठ्या उत्साहानं आम्हाला पीठ सुद्धा पुरत नाही. प्रत्येक महिला आम्हाला पिठाची मागणी करतात. काही काही महिला घरून स्वतः पीठ भाकरी करून आणतात आणि भाकरी आणि बेसन ठेचा हा एक वेगळ्या प्रकारचा इथल्या लोकांसाठी एक वेगळा प्रसाद आहे. लोक खूप आवडीनं हा प्रसाद घेतात आणि दरवर्षी या संख्येत भक्तांच्या संख्येमध्ये ते 25,000 हे पुढच्या 30,000 होतात आणि याचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आमचे 250 सेवेकरी हे कंटिन्यू 8 दिवसापासून 2 महिन्यापासून याची तयारी करतात. आम्ही कंटिन्यू याच्या मिटिंगा घेतो, याच्या सेवा कशा प्रकारे करायची आणि नियोजन हे योग्य प्रकारे प्रत्येक सेवेकऱ्यांना इथं त्रास झाला नाही पाहिजे, प्रत्येकाला प्रसाद पुरला पाहिजे याचं काटेकोरपणे पालन करतो.
सरांनी सांगितलं की बघा, बघतोय की आपण सांगितलं यांनी की खरंच इथं एक मोठं वैशिष्ट्य आहे की इथं जे महाप्रसाद दिला जातो तो ठेचा आणि बेसन भाकर हा जो म्हणजे खास वैदर्भीय जेवण म्हणतो आपण त्यांना, ते महाप्रसाद इथं दिला जातो या सर्वांच्या वतीने. आणि ते आस्वाद घेण्यासाठी भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. मी 3 वर्षापासून ही News कव्हर करतोय, परंतु 3 वर्षापेक्षाही या वर्षी भाविकांची गर्दी थोड्या जास्त प्रमाणातच वाढते. आणि खरंच सर्वांनी विदर्भातून आलेल्या असो किंवा सर्वच गजानन भक्त माऊलींनी भक्तांनी इथे येऊन दर्शन घ्यावं आणि नतमस्तक व्हावं. बघा, दर्शनाची लाईन चालूच आहे. तर आपण आज गजानन माऊलींच्या 148व्या पुण्य प्रगट दिनानिमित्त आपण इथं आलो आहोत. आणि ताई, आज काय आपणास गर्दी वाढल्यासारखं वाटतंय दर्शनाला?
हो, खूप प्रतिसाद जास्त आहे यावर्षी पण. दरवर्षीच आमचा जो प्रतिसाद आहे भाविक भक्तांचा तो वाढत चाललेला आहे आणि अशाच महाराजांचा आमच्या मंदिराचा प्रसार व्हावा हीच गजानन चरणी प्रार्थना करते.
ताई, आपलं नाव काय?
मी मोनाली रामप्रभू तराळे.
तर या होत्या तराळे ताई. यांनी सांगितले की दरवर्षीच इथे भाविकांची गर्दी वाढत आहे आणि यापेक्षाही जास्तीत जास्त भाविकांपर्यंत हा संदेश पोहोचावा की गजानन महाराजांचं मंदिर इथे सुद्धा आहे आणि इथे तुमचं दर्शन शेगावला जाऊन जरी होत नसेल तर त्यांनी इथे येऊन दर्शन घेतलं तर नेमकं शेगाव वाटेल तुम्हाला, असं यांनी इथे शेगाव तयार करून ठेवलेलं आहे. धन्यवाद ताई.
जय गजानन.
अनुभव कसा येत सांगितलं ना, ज्या कामात तुम्हाला यशच येणार नाही तर अशा कामासाठी तुम्ही निघणारे, तर लांबूनच मंदिरात दर्शन घेतलं बस तुमच्या कामात यश. एखादे मात्र आज मात्र असा अनुभव आहे कधी कधी एखादे ते आटेक बिटेक येतं का नाही, आटेक म्हणजे हा तिसरा झटका आला, 1 2 3, तिसरा झटका आला तर चौथ्या झटक्यात वाचू शकत नाही. चौथा झटका आला ना, पण मात्र पोट दाबत दाबत त्याने परमेश्वराला प्रार्थना केली, हात जोडले, तिथून 5-50 पावले पुढे गेला, त्याचा तो झटकाच गेला. आज 25-30 वर्ष झाले त्याला झटक्याच आला नाही. म्हणजे इथं आरोग्य आहे, ज्याचं तोंड पाहिलं तर तुमचं डोकं पोट दुखणं बरं होतं, तर तिथं मात्र ते आरोग्य इथं त्याचं तोंड पाहिलं तर ताणे लागत नाही, भुका लागत नाही. तुमच्या घरात वादविवाद भांडणं झाले का, तुम्ही एखादं मात्र विषाची बाटली घेईल, आत्महत्या करेल, काहीतरी मात्र जीवाचं करेल, पण त्या व्यक्तीचं तोंड.
देशातून, मराठवाड्यातून, इतर ठिकाणाहून जे महाराजांना मानतात ते यासाठी उद्योगसाठी आले आणि प्रत्येक कार्यक्रमाला ते शेगाव या ठिकाणी जाऊ नाही शकत, म्हणून आम्ही या ठिकाणी एक संकल्पना राबवली आणि मंदिर निर्माण कार्याचं काम चालू केलं. तसेच लोकवर्गणी सुद्धा आम्ही चालू केली. त्याच्यानंतर संस्थान कमिटीची मीटिंग झाल्यानंतर एक मानस ठेवला की बुवा आर्थिक सहाय्य मंदिराला, संस्थेला निर्माण होते, तर हे बांधकाम RCC आतापर्यंत आमचं कंप्लीट झालं. तर आम्ही हे झोळीच्या माध्यमातून असं लोकवर्गणी जमा करतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर हे होते सर्व गजानन भक्त सेवेकरी. आपण इथं बघतायत तर माझ्या मागे काही महिला मंडळी सुद्धा आहेत की त्यांनी आतापर्यंत आपण सेवा देत आहेत, दरवर्षी सेवेकरी सेवा देतात ते पुरुषासोबत सोबत खांद्याला खांदा लावून एक स्त्रीने सुद्धा हे सेवेकरी आपण याच्यामध्ये वाटा घेतलेला आहे. म्हणूनच महिलांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे दिसते. काय वाटतं ताई तुम्हाला? तर तुम्ही दर्शनासाठी लाईन लागलेलं आहे. हा, कुठं आला?
आम्ही यवतमाळ.
यवतमाळवरून गजानन माऊलीच्या दर्शनासाठी.
हो.
बरं बरं, शेगावला आल्यासारखं वाटतंय का इथं आल्यानंतर?
हो हो.
बघा, या माऊलींना इथे आल्यानंतर प्रति शेगाव असं त्यांना दर्शन घेतल्यानंतर वाटतंय आणि दर्शनात आलेला प्रत्येक भाविक असं त्यांना स्वतःच्या मनाला वाटतं की मी शेगावला चाललोय. तिथे कुठून आले?
इथून गडाची वाडीतून, मलकापूर बुलढाणा.
गडाच्या वाडीतून, बुलढाण्यामधून आले.
हो.
बरं, गजानन माऊलींच्या दर्शनासाठी दरवर्षी येते?
हो. हो.
बरं बरं बरं, चल दर्शन घे, चांगला आशीर्वाद देईल गजानन महाराज तुला. तिथे कुठं आला?
इथेच राहतो आम्ही चाकणमध्येच.
गजानन माऊलींच्या दर्शनाला?
हा हा, गजानन.
अरे बरं, दरवर्षी येत आहे दर्शनाला?
हा, दरवर्षी.
बरं बरं, घ्या घ्या माऊली, चला. ते दर्शनासाठी ते लाईनला लागले आहे. काय तुम्ही कुठं आलात?
चाकणवरून इथंच आहे.
चाकणवरून. गाव कुठलं आहे तुमचं?
रिसोड, वाशिम जिल्हा.
रिसोड वरून आलाय. काय इथे दरवर्षी गजानन महाराजांच्या दर्शनाला येत आहे?
हो, दरवर्षी येतोय.
शेगावला आल्यासारखं वाटतंय का तुम्हाला?
हा, शेगावला आल्यासारखं वाटतंय. शेगावला पण जाऊन आलोय आम्ही.
बरं, शेगावला पण जाऊन आलात, परंतु काय होतंय शेगावला जाणं होत नाही, त्या निमित्तानं का होईना इथे दर्शनासाठी हे भाविक येत असतात. तर आपण इथे दर्शनाला तर
मी चाकण बालाजीनगर.
चाकण बालाजीनगर मध्ये माऊलींच्या दर्शनासाठी. मूळगाव कुठलं आपलं?
मुळगाव काश्मीर, म्हणजे रोडा, हे रायगड जिल्हा, पेण रायगड जिल्हा.
बघा, रायगड जिल्ह्यातून, पेण रायगड जिल्ह्यातून. आणि बघा, गजानन महाराजांच्या दर्शनासाठी सर हे कामानिमित्त म्हणजे कंपनीत जॉब निमित्त.
मी प्रत्येक वर्षी येतो. हो, प्रत्येक वर्षी येतो इथे.
ओके ओके, धन्यवाद माऊली. तर आपण माझ्या पाठीमागे बघताय सर्व हे गजानन महाराज भक्त दर्शन घेऊन माऊलींच्या प्रसादासाठी इथे बारीमध्ये लागलेले आहेत. आपण इथे बघतायत की सर्वच जण. दादा, तुम्ही कुठून आलात? गाव कुठलं आहे तुमचं?
मैदानकरवाडी, अकोला.
अकोल्यावरून आलेत दादा गजानन माऊलींच्या दर्शनासाठी.
हो. हो.
तर शेगावला आल्यासारखं वाटतंय का तुम्हाला?
हो, वाटतंय वाटतंय.
बघा, मेदनकरवाडीमध्ये इथे गजानन माऊलींच्या दर्शनाला आल्यानंतर यांना प्रति शेगाव असं इथे वाटतंय. मावशी, तुमचं नाव काय?
सरोजनी पांडे.
कुठनं आलात?
खंडोबा मंदिर पासून.
खंडोबा मंदिरापासून आला. गजानन माऊलींचं दर्शन झालं?
हो दादा.
प्रसाद आता प्रसादासाठी बारीमध्ये लागला.
हो.
ओके, धन्यवाद. काय तुम्ही
चाकणमधून गणेश.
चाकणमधून आलात ताई, दर्शन झालं का?
हो.
काय माऊलींचं दर्शन झालेलं आहे. हे बघा.